अतिशय साधारण शेतकरी कुटुंबातला विद्यार्थी दोन हजार अठरामध्ये अभियांत्रिकी पदवी प्राप्त करतो. ज्या महाविद्यालयात आपण अभियंता म्हणून घडलो त्या महाविद्यालयातील शंभरच्या वर विद्यार्थ्यांना आपल्या कंपनीत रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याइतपत तो मोठा होतो. ही खरं तर अभिमानाचीच बाब. अमरावतीच्या प्राध्यापक Ram Meghe Institute of Engineering and मॅनेजमेंटचा विद्यार्थी Nileshsabe याची ही यशोगाथा.
जेव्हा मी दोन हजार अठराला पासआउट झालो आणि जॉब सर्चिंगसाठी पुण्यामध्ये गेलो, सो तेव्हा मला कळालं की हां, माझं इंजिनिअरिंग झालं आहे, माझ्याकडे पर्सेंटेज आहेत, सो मेनी कंपनीज आहेत की ज्यांच्याकडे जॉब अवेलेबल आहेत. बट माझी जी रुची होती ती जेव्हा कॉलेजमधल्या काही ॲक्टिव्हिटीजमुळे बिझनेसकडे वळायला लागली आणि मी त्या पद्धतीने बिझनेसचा विचार करायला लागलो. सो दोन हजार अठरा साली जेव्हा मी पुण्यात गेलो तर पुण्यात मी फक्त पाचशे रुपये घेऊन हा माझा प्रवास सुरू झालेला होता आणि त्या प्रवासात मी तिथे थोडासा तीन महिन्याचा जॉब करून एक भांडवल उभं केलं आणि त्या तीस हजार रुपयावर Swift and Lift Media and Tech L L P ह्या कंपनीची स्थापना केली. आता Swift and lift media आणि टेक जी आहे ते सुरुवात इनिशियलला आमची एक बिझनेस मॅगझिन होती आणि ह्या मॅगझिनच्या माध्यमातून आम्ही जे स्मॉल स्केल बिझनेसेस आहेत यांच्या स्टोरीज अदर बिझनेसमॅन्स, अदर कन्सल्टंट्सकडे पोहोचवायला लागलो. सो त्या बिझनेसेसला त्या मॅगझिनच्या माध्यमातून बराचसा सपोर्ट मिळायला लागला, चांगली इन्फॉर्मेशन मिळायला लागली आणि मॅगझिनला खूप सारा प्रतिसाद इंडस्ट्रीमधून मिळायला लागला आणि खूप सारे बिझनेसेस आमच्यासोबत जोडायला लागले. सो असं करत करत मग मी सहा महिन्यानंतर एक ऑफिस रेंटवर घेतलं. ऑफिस रेंटवर घेऊन चार लोकांना जॉब ऑफर केला, त्यांनी माझ्यासोबत येऊन चांगल्या पद्धतीने कामाला सुरुवात केली आणि दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास दोनशे प्लस बिझनेसेसला आम्ही प्रमोशनल ॲक्टिव्हिटीजमध्ये हेल्प आउट केलं. सो मग दोन हजार एकोणीस नंतर जेव्हा वीस संपलं, दोनशे प्लस बिझनेस आमच्याकडे कनेक्ट झालेत आणि एकवीस मार्चमध्ये दोन हजार एकवीस मार्च अर्थात कोरोनाचा काळ आला होता आणि कोरोनाच्या काळात सर्व बिझनेसेस बंद पड बंदच झाले होते जवळपास. सो त्यावेळेससुद्धा मला असं संकट आलं होतं की आता मी काय करायचं, जर माझ्याकडे आत्तापर्यंत सर्व काही चाललं आहे एवढं तर मी एफर्ट्स टाकून एवढी मेहनत घेऊन स्वतःचं एक विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि आता हा ही काळी रात्र किंवा हा एक अनोखा एक कलंक लागला आहे माझ्या बिझनेसना जणू, बट हे सर्वांवरच होतं. सो मग मी त्याला पर्सनली म्हणजे घेताच मला आलं नाही. मग मी त्यावेळेस यू एस एमध्ये जे क्लायंट्स आहेत त्यांचं यू एस ए वर्किंगमध्ये होतं. सो I thought की मी यू एस एचे जे क्लायंट्स आहेत किंवा ते जे वर्किंगमध्ये आहेत त्यांना टार्गेट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो मग मी यू एस एला यू एस एच्या क्लायंट्सला टार्गेट करणे सुरू केलं. इनिशियली त्यांनी रिस्पॉन्स नाही केला, बट एका लिमिटनंतर एका वेळेनंतर काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्सेस यायला लागले. त्यांना मी विश्वासात घेतलं आणि जे जे प्रॉमिसेस आम्ही करतोय ते ते प्रॉमिसेस आम्ही त्यांना डिलिव्हर्ड केले. सो यू एस एमधून चांगला रिस्पॉन्स आल्यानंतर तो कोरोना काळ जो होता तो माझ्यासाठी खूप चांगला ठरला.
मुलाला मिळालेली नोकरी त्याने सोडली, यामुळे आई वडील सुरुवातीला काहीसे धास्तावले.
जेव्हा माझं शिक्षण कंप्लीट झालं आणि वर वडिलांवर एक कर्ज होतं की जवळपास चार साडेचार लाख रुपयाचं कर्ज होतं आणि ते जेव्हा आपण कर्ज एका कर्जदाराकडून घेतो तर त्याच्यावर एक पर्टिक्युलर मंथली आपल्याला व्याज द्यावं लागतं. आणि जेव्हा पुण्यात गेल्यानंतर मला जॉब लागला तेव्हा बारा तेरा हजार रुपये माझं पेमेंट होतं आणि वडिलां आईवडिलांची एवढीच इच्छा होती की हा जो तुला जॉब लागला आहे, आज तुला जरी कमी सॅलरी आहे तर ही सॅलरी एका वेळेनंतर जास्त होणारच आहे, तर तू तुझं फोकस बिझनेसकडे न टाकता तू जॉबच कंटिन्यू कर. बट आता मी एकटा असल्यामुळे हा त्यांच्यासाठी संकटच होतं थोडं की मी जेव्हा म्हणतोय की नाही मला हेच करायचं आहे तर त्यांना नाईलाजाने मला सपोर्ट करावा लागला. आणि एक वर्ष मी त्यांना जे प्रॉमिस केलं होतं की आज जरी आपल्यावर जेवढं कर्ज आहे हे डबल जरी झालं तरीही मी हे पुढच्या दोन ते तीन वर्षात पूर्णपणे हे शून्य करून दाखवेल आणि जी शेती गहाण ठेवली आहे किंवा विकली आहे ती शेती मी तुम्हाला पुन्हा घेऊन दाखवेल. आणि त्यांनी म्हणजे त्यांना न ठेवायला वाटणारा विश्वाससुद्धा तेव्हा त्यांनी मला म्हणजे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दाखवला आणि म्हणजे ग्रीन सिग्नल मिळाला आणि मी माझ्या कार्यास सुरुवात केली. आणि आत्ता दोन वर्षात मी ती शेती पुन्हा एकदा वापस घेतली. आत्ताचा जो Swift and Lift I T Tech हे जे माझी I T firm आहे याच्यासाठी जे माझ्याकडे आता प्री प्लॅन प्रोजेक्ट्स आहेत, सो याची माझी मिनिमम हंड्रेड प्ल म्हणजे प्ले एम्प्लॉईजची मला गरज आहे. सो इथून या कॉलेजमधून मला जेवढं म्हणजे नॉलेज ओरिएंटेड पर्सन्स मिळतील मी तेवढे maximum number of people hire करण्याचा प्रयत्न करेल. आणि जो आत्तापर्यंत माझा जो प्रवास आहे आणि माझ्या बिझनेसचा जो टर्नओव्हर आहे तो yearly around sixty C R जातो.
स्टार्टअप इंडियासाठी भारत सरकारच्या वतीने अनेक प्रयत्न सुरू आहेत. Nileshsabe याचे स्टार्टअपच्या दिशेने केलेले प्रयत्न आणि यश प्रत्येकासाठी आदर्श आहे. Shashank Laware, E T V Bharat, Amravati.